मग त्या येतात तोपर्यंत म्हटलं जेवढं काम होऊन जाईल तेवढं होऊन जाईल असं म्हणून मग मी आवडली का?
एकदम भारी आहे. एकदम.
रेसिपी शेअर केली मी.
केली का?
केली. Hi, good morning. चला, निघतोय आम्ही फिरायला जायला. आपल्या झाडांची थोडीशी सफारी करून देते तुम्हाला का. हे पहा, आता ह्या फुलाला आहे ना 8 दिवस झालेले आहेत बरं का. वेल मस्त जातोय खिडकीवर आणि हे पानं मस्त डॉट डॉट. चला, हे मस्त थंडी वाजतंय ना, ते असे एक मस्त एकमेकांजवळ चिपकून झोपतायत ते. हे पहा, हे पण, हे पण, कुकू, कुकू. हे पहा, हे पण कसे झोपलेत पहा. झोपले म्हणजे लगेच ते झोपले नाही, पण थंडी वाजते ना, त्याच्यामुळे असे एकमेकांजवळ ऊब मिळते त्यांना. नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. खूप, काय म्हणतात त्याला, खूप नाही, व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही निघालो मस्त मॉर्निंग वॉकसाठी. 2-3 दिवसापासून मी काय आपले व्लॉग शूट केले नाही, ते साडींच्या गडबडीमध्येच होती ना, त्याच्यामुळे व्लॉग शूट करायला वेळ नाही मिळाला. आणि खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे तुमचा सगळ्यांचा, असाच रिस्पॉन्स राहू द्या आणि अजून छान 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 व्हरायटीज तुमच्यासोबत आणणार आहे मी. तर आता आलो आहे मस्त मॉर्निंग वॉकसाठी आणि थोडं अर्धा तास आम्ही वॉकिंग करतो, त्याच्यानंतर मग बोलू घरी गेल्यावर, ठीक आहे. चला, तुम्ही पण कोण कोण सुरू केलं आहे मॉर्निंग वॉक मला कमेंट कर जा नक्की, ठीक आहे. किंवा कोणाला सुरू करायचं आहे पण जमत नाही त्यांनी पण कमेंट करा. रिजवाना ताई पण म्हणत होत्या की मला पण सुरू करायचं आहे म्हणे असं म्हणून, पण आपण घरातल्या घरात पण करू शकतो वॉकिंग, तर तुम्ही करू शकता. तर चला मग. आणि आम्हाला रस्ता इतका छान भेटला आहे ना, पण तुम्हाला दाखवते मी. हे पहा, काहीच टेन्शन नाही, मस्त सरळ. ठीक आहे, चला बोलूया आपण नंतर. हां. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 8:15 आणि मी ना फिरायला जाण्याच्या आधी मस्त इकडं हे पहा, कारले ना कापून त्याला मीठ लावून ठेवून दिलेली होती, जेणेकरून काय होईल की ते कडू नाही होत म्हटलं. आता पोळ्या करायच्या आहे आणि कारल्याची भाजी करायची आहे. कारल्याची रेसिपी आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आधी पहा इकडं हे मीठ लावून ठेवून दिलेले आहे कापून आणि आता ते इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करते, ठीक आहे. चला मग. आणि हे काय करतायत आल्या आल्या ते पण तुम्हाला दाखवते बघा. मला सांगून गेले होते ते झाडांना पाणी टाकण्यासाठी, पण माझं जमलंच नाही.
हम्म.
काय
काय?
काय म्हणता तुमचे झाडं?
झाड काय नाही, बोरवतात ते महिना.
ओरडताय?
हम्म.
काय ओरडताय?
आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो म्हणून तू दुसऱ्यांवर विश्वास ठेवतो. ते पाणी टाकत नाही ना आम्हाला.
नाही, मी टाकणार होती पण पोरांना आणण्या सोडण्यामध्ये राहूनच गेलं ते. मागच्या झाडांना टाकून दे ना आता पाणी.
मग टाक ना आजच्या दिवस. टाकून दे वाटतं मग काय झालं?
चला. आणि पा इकडे देवपूजा पण झालेली आहे मस्त. बाकीचं राहिलं आहे क्लिनिंग वगैरेचे कामं, कारण थंडी असल्यामुळे ना बाहेर निघूच वाटत नाही आणि झाडायला पुसायला वगैरे नको वाटतं, खूप जास्त थंडी पडते ना आता त्याच्यासाठी. तर चला आता 9 वाजेपर्यंत मला स्वयंपाक करायचा आहे, पटापट आवरते आणि मग बोलते तुमच्याशी, ठीक आहे. जे मीठ लावून ठेवलेले कारले आहेत ना ते असे खूप वेळपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये, जेणेकरून त्याचा जो कडूपणा असतो ना तो सगळा निघून जातो. मग आता पा परतून झालेले जे कारले आहेत ना इकडं काढून घेतले मी, छान परतून घेतले होते त्यांना. आणि त्यानंतर आता इकडं पुन्हा फोडणी घातली आहे आणि कांदे छान नरम होईपर्यंत परतवायचे. हे पा थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला थोडासा, त्याच्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा आहे काळा मसाला, हे इकडं आपण टाकून घेतलं. ट्रायपॉडला मला मोबाईल लावायला <laughs> वेळच नाही, त्याच्यामुळे मी हातात मोबाईल धरून शूट करते. हे पहा छान परतून घेतलं हे सगळे मसाले. आता हे जे कारले आहेत ना हे टाकून घेऊ. यांना आपण आधीच मस्त तेलात परतून घेतलं आहे ना तर त्यांचा कडवटपणा थोडासा कमी होऊन गेलेला असतो बऱ्यापैकी. हे पहा आता. आणि तुम्हाला जर वाटलं ना जास्त कडवटपणा होतोय वगैरे असं तर थोडासा गूळ टाकून द्यायचा आपण. पण मीठ लावून ठेवलेलं असतं ना तर त्याचा कडूपणा आधीच बराचसा कमी होऊन गेलेला असतो. पण मग शेवटी कारले थोडेफार ते कडू लागतातच. छान असं परतून झालंय. ठीक आहे, चला आता पोळ्या करून घेते आणि मग फायनल मस्तपैकी तिकडं कोथिंबीर वगैरे टाकून देईन. मग झाली कारल्याची भाजी. बोलता बोलता शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहील.
मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं बरं का, कारण काय आहे, आपण कारल्यांना मीठ लावून ठेवलेलं असतं आधीच. एक तर मीठ मग जास्त होऊन जातं, खारं झालं की ते खाऊ वाटत नाही. आलनं झालं तर वरतून खाता येतं मीठ. मस्त झालेली बरं का कारल्याची भाजी. हां, आली आली. उपाराची भाजी काढून घेईल आणि आता यांना टेस्ट करून पाहायला सांगायला लावेल, मग त्यांचा रिव्ह्यू पाहिजे. तुम्ही अशी भाजी करून पाहिली ना तुम्ही तर अजिबात कडू लागत नाही, एकदम भारी लागते, टेस्टी. आणि भरलेले कारले पण खूप आवडतात आमच्या घरी, केशवला, कृष्णाला. पण ते काय करतात, फक्त मसाला खाऊन घेतात त्याच्यामधलं. सदैव. पोळ्या फक्त आपण लाटतो त्याच्यावरच नसतं बरं का की कशा फुलताय, नरम राहताय, शेकण्यावर पण असतं ते, आपण कशा शेकतोय त्यांना. त्या जर जास्त वेळ आपण तव्यावर तशाच राहू दिल्या ना, त्या कडक होतात. मग आपण म्हणतो ना असं मस्त मऊ मुलायम लसलुशीत पोळी नाही येत मग. आता हे पहा, इतकी बारीक पोळी आहे तरी पण तिची 3-4 पूड झालेले आहेत पहा तुम्ही. ठीक आहे, चला मग आता सगळ्या पोळ्या करून घेते मी. हे पहा, मस्त अशी भाजी झाली आपली कारल्याची. आणि आता यांना मी देते ती टेस्ट करून पाहायला. मला तर दिसायला एकदम भारी दिसते पोळ्या. आता पाहू आपण त्यांना आवडते का आपली बनवलेली कारल्याची भाजी. टेस्ट करून दाखवा आम्हाला.
छान म्हणले एकदम.
जेन्युअल रिव्ह्यू द्या.
नाही करता कडू वगैरे नाही काय.
कडू नाही ना? एकदम थोडासा गूळ टाकलेला आहे मी, एकदम थोडासा नॉर्मल.
छान लागते का?
है ना? मग 9 वाजलेत, 8:30ला आपण आलो, 9 वाजेपर्यंत मस्त भाजी पोळी तयार. वाजलेत आता 9:15 आणि दिवा अजून चालूच आहे आपला देवाजवळ. हे चालले आता ऑफिसला.
मागे टिफिन. आता वाजले आहेत 9:30 आणि ते गेले ऑफिसला. गोष्ट अशी की आताच एक ताई आल्या, तीन जणांना, तीन चार जणांना अर्जंट हेअरस्टाईल करायची, म्हणजे लग्नासाठी जायचं आहे त्यांना. तर म्हटलं 15-20 मिनटात त्यांना पाठवा, तोपर्यंत मी थोडंसं आवरून घेते, बाकीच्या कामं नंतर होत राहतील मग. तर चला मग आता पटापट आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. मागचे काही रुटीन व्हिडिओच्या खाली मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स येत होत्या की तुझे रुटीन व्हिडिओ खूप छान असतात, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे प्रेरणा मिळते म्हणे आमचे घरातले सगळे कामं करण्यासाठी वगैरे असं सांगत होत्या. आणि जे काही तुझं दिवसभराचं रुटीन असतं ते तसं आमच्यासोबत शेअर करत जा म्हणे. तर आता हे पूर्ण दिवसभराचं तर नाही आहे रुटीन, पण आहे एक आपण सकाळचं जे रुटीन असतं ना, तर तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि खूप साऱ्या जणांच्या अशा पण कमेंट्स आहेत की तू रोज तुझे रुटीन व्हिडिओ टाकत जा, तुझा व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आता चला आपण म्हणजे तुझे कामं झाले आहेत ना, आपण पण सगळे कामं पटापट आवरून घेऊ असं आम्हाला वाटतं म्हणे. तर thank you so much सगळ्यांना. आणि खरंच मग मला असं वाटतं की मी काय तुम्हाला बोर नाही करत आणि माझे जे काही रुटीन व्हिडिओ ते मी चालू ठेवेल असं मला वाटलं, म्हणून मग आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. पोळ्या आणि बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत आता 10 वाजलेले आहेत आणि त्या ताई त्या अजून आलेल्या नाही आहेत. मग त्या येतात तोपर्यंत म्हटलं जेवढं काम होऊन जाईल तेवढं होऊन जाईल असं म्हणून मग मी आता किचन ओटा पण क्लीन करून घेते. म्हणजे मग माझं किचनकडे यायचं कामच राहणार नाही. मुलं आले की फक्त तेव्हा पाहते, मग त्यांच्यासाठी जर काही बनवायचं असलं तर तेवढं बनवून घेईल वाटल्यास.
काय सांगा बाई तुम्ही
हाय बडा तुम्हाला. <laughs>
डबल तराजू ठेवा आता मी आता मी
काय विचार करतो ते? घरं झाडत होती तोपर्यंत भाजीवाल्या ताई आल्या. मग मी मस्त भाज्या घेऊन घेतल्या आणि भाज्या तर सध्या ना इतक्या महाग झालेल्या आहेत, खूप जास्त, म्हणजे 30-40 रुपये पावशिवाय भाजीच नाही आहे असं झालेलं आहे आत्ता. आणि तुमच्याकडे पण काय भाव आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सगळं झाडझूड माझी झाली, पार्लर, पोर्च, घरं सगळं झाडून घेतलं आणि आता मी सगळं छान असं पुसून घेते आहे. पुसता पुसता आरशासमोर आली आणि स्वतःकडे पाहिलं, म्हटलं बघून घेऊ थोडंसं 2 मिनटं. असं तर आपल्याला असं स्वतःसाठी पाहिजे तसा वेळ मिळतच नाही. खूप घाई घाई, सकाळी टिफिनची घाई, नंतर कामांची घाई, नंतर दुसऱ्या गोष्टींची घाई. त्याच्यामुळे आरशासमोर आलं की थोडंसं 2 मिनटं उभं राहून पाहून घ्यायचं स्वतःला, आपण बरोबर दिसतोय का कसं दिसतोय असं म्हणून. आणि हे सगळं आवरतं तोपर्यंत मग वाजलेले होते 10:45 आणि त्याच्यानंतर मग पार्लरमध्ये मग क्लायंट्स आले. बी जे जाड जाड होतं ना ते काढलं होतं.
एकदम भारी आहे ते.
आवडले का?
एकदम.
रेसिपी शेअर केली मी.
भारी. केली का?
केली म्हणजे शूट करून ठेवली, आता या व्हिडिओमध्येच टाकेल ना मग.
मला माळीच्या बायांचे फोन येऊन राहिले, साड्या काय भारी भारी आणल्या म्हणे. त्या पण विकतात.
हां का? हां.
यांच्या मामाच्या सुना.
असं आहे का?
पण तुमच्या जास्तच्या भारीच्या आहे म्हणे, कुठून आणल्या म्हणे, सुरत म्हटलं. त्यांनी व्हिडिओ पाहिले ना.
ते
या म्हणे, म्हटलं माझा मुलगा सांगत होता नवरात्रामध्ये, पण आम्ही येऊ म्हटलं दिवाळी झाल्यावर.
जाऊ. हां.
असं सांगितलं.
जाऊ ना मग एखाद दिवशी जाऊन येऊ.
मी दुपारपासून पार्लरमध्ये होती आणि आता चहा ठेवते.
आता वाजले आहेत संध्याकाळचे 5 आणि आता मस्त चहा घेतो आम्ही.
हे पहा गाईस, किती डिलिशियस वाटते ती पण गाईस, केव्हा थंडीच्या मौसममध्ये.
ठंडी के मौसम में चाय पीने का मज़ा ही कुछ और होता है.
Oh, I want, but with toast.
Okay, चला, आज मस्त दिवसभर बाकीचा वेळ पार्लरमध्ये, बाकीचा वेळ मस्त छान गप्पा टप्पा असा होता. आणि खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत ताईंच्या की अजून लाईव्ह घेणार आहे का तू, अजून लाईव्ह घेणार आहे का? तर मला पण ते खरंच वाटतंय की मी काय करायला पाहिजे होतं, प्रत्येक लाईव्हमध्ये एक एकच पॅटर्न तुम्हाला दाखवायला पाहिजे होते आणि त्या पॅटर्नमधले ते कलर, असं रोज एक लाईव्ह घ्यायला पाहिजे होतं मी, असं मला वाटतंय आता. तर आता मी ठरवलं आहे की तुम्ही मला कमेंट्स करा ह्या व्हिडिओच्या खाली की तुम्हाला जर रोज किंवा एका दिवसाआड मी लाईव्ह घेईल आणि एका साडीमधलं एकच पॅटर्न दाखवेल आणि त्या पॅटर्नचे सगळे कलर असे तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवेल पुन्हा एकदा, कारण बऱ्याचशा ताईंना समजलंच नाही की लाईव्ह होतं असं म्हणून. तर कम्युनिटीला मी पोस्ट केलं होतं, पण त्यांनी कम्युनिटीला पाहिलं नसेल, त्याच्यामुळे त्यांना माहितीच नाही. मग त्यांच्यानंतर कमेंट्स येत होत्या की आम्हाला समजलंच नाही लाईव्ह कधी झालं, आम्ही मिस केलं वगैरे वगैरे. तर मग आता म्हणून मग मी हे व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. आणि आता ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही सगळेजण कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळेल. आणि मला काय वाटतं माहिती का, आपण रात्रीचा टाईम ठेवूया लाईव्ह घेण्यासाठी, पण तरीसुद्धा तुम्ही कमेंट्स करा, कारण दिवसा कसं माझ्या मागे थोडीशी धावपळ असते, पार्लरमध्ये अचानक कोणी पण येतं, घरी साड्या पाहायला कोणी येतं, मुलांचा टायमिंग असतो, ट्युशनला सोडायचा आणायचा, त्यांच्या जेवणाचा, त्याच्यामुळे थोडीशी परेशानी आहे, नाहीतर काय नाही.